प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केवळ आणि केवळ सत्ता प्राप्त करण्यासाठी दोन समूहांमध्ये जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करण्यात येत आहे. जाणून बुजून ही तेढ निर्माण करण्यात येत आहे. कधी मग तो हिंदू आणि मुसलमान यांच्यामधला संघर्ष असेल, मुस्लिमांच्या विरुद्ध हिंदू, कधी मग तो शीख समुदायाच्या विरुद्ध हिंदू, कधी ख्रिश्चन समुदायाच्या विरुद्ध हिंदू, असा हा संघर्ष राहतो. एवढ्यावरच हा संघर्ष येऊन थांबत नाही, तर जाणून बुजून या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये बौद्धांच्या विरोधात, शांतताप्रिय बौद्धांच्या विरोधात इतर जाती समूहांना चिथवण्यात येते. विनाकारण बौद्धांची छेड काढण्यात येते, बौद्धांना टार्गेट करण्यात येते. एवढ्यावर हे थांबत नाही, तर आता एकाच धर्मातल्या दोन जातींमध्ये देखील संघर्ष निर्माण करण्यात येत आहे. ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी असा हा नवा संघर्ष इथल्या राजकीय व्यवस्थेने उभा केलेला आहे. अर्थात याला कारणीभूत सत्ताधारी तर आहेच आहे, भारतीय जनता पक्षाचं ते राजकारणच राहिलेलं आहे, परंतु विरोधी पक्ष सुद्धा काही कमी नाहीये. या संघर्षामध्ये अधिकाधिक विरोधाची धार कशी तीव्र होत जाईल हे दोन्ही बाजूच्या म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष या दोघांकडूनही पाहिल्या जात आहे. तोडगा मात्र कोणी काढत नाही. हा संघर्ष अधिकाधिक तीव्र कसा होत जाईल हे पाहिलं जाते, परंतु हा संघर्ष कमी कसा होईल किंवा तो नष्ट कसा होईल ह्याकडे मात्र कोणी बघत नाही, त्या दृष्टिकोनातून कोणी प्रयत्न करत नाही. पण याला अपवाद मात्र या महाराष्ट्रातील एकमेव नेता आहे आणि ते म्हणजे अर्थातच तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्या विभूषित नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय सन्माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हेच एकमेव नेते याला अपवाद आहे.
प्रकाशजी आंबेडकरांनी नेहमी मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षावरती तोडगा काढलेत, उपाय सांगितलाय. या दोन समुदायामध्ये भांडणं लागणार नाही, संघर्ष होणार नाही, यावरती प्रकाशजी आंबेडकरांनी तोडगा दिलाय, उपाय दिलाय. परंतु आमच्या देशातले, एक मिनिट थांबा, 2 मिनिटं, एक मिनिट, एक मिनिट जर थांबा. तर ह्या देशातला जो वर्ग आहे तोडगा काढण्यात आला, परंतु ह्या समुदायामध्ये संघर्ष सतत पेटत राहायला पाहिजे, तेवत राहायला पाहिजे, ह्यासाठी या महाराष्ट्रातल्या सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो यांनी प्रयत्न केल्याने प्रकाशजी आंबेडकरांचा तोडगा ते स्वीकारायला तयार नाही. प्रकाशजी आंबेडकरांचा जो पर्याय प्रकाशजी आंबेडकरांनी दिलेला आहे, जो उपाय दिलेला आहे, तो स्वीकारायला तयार नाही. जरांगे पाटलांनी, मी जरांगे पाटलांना विनंती करेल, आवाहन करेल, विनंती करण्यापेक्षा मी त्यांना आवाहन करेल, जरांगे पाटील जर खरोखर तुम्हाला राजकारणच करायचे नसेल, जर खरोखर तुम्हाला मराठा समाजाचे हित बघायचे असेल, मराठा गोरगरीब मराठ्यांचे जर तुम्हाला हित करायचे असेल तर प्रकाशजी आंबेडकरांनी दिलेला उपाय, प्रकाशजी आंबेडकरांनी सांगितलेला तोडगा तुम्ही अंमलात आणा. जर तुम्ही प्रकाशजी आंबेडकरांच्या सूचनांकडे दुर्लक्ष केलं, जर तुम्ही प्रकाशजी आंबेडकरांनी दिलेल्या तोडग्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं, प्रकाशजी आंबेडकरांनी सुचवलेला उपाय जर तुम्ही अंमलात आणला नाही, याचा अर्थ असा होईल की तुम्हाला मराठ्यांचं म्हणजे अर्थातच गोरगरीब मराठ्यांचं तुम्हाला भलं करायचं नाही, तर तुम्हाला केवळ आणि केवळ तुमची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे, तुम्हाला केवळ आणि केवळ राजकारण करायचं आहे, हे यातून स्पष्ट होईल. आणि म्हणून ओबीसी राहो की मराठा राहो, या दोन्ही समुदायांनी प्रकाशजी आंबेडकरांनी जे उपाय सांगितलेले आहे, जो तोडगा सांगितलेला आहे, तो तोडगा स्वीकारला पाहिजे. असा नेता पुन्हा कधी होणार नाही. आगीत तेल ओतणारे नेते तुम्हाला पायलीचे 15 भेटतील, तुम्हाला गल्ली बोळात तुम्हाला ते नेते भेटतील, दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आगीत तेल ओतणारे तुम्हाला नेते भेटतील, परंतु औषध देणारा कोणी भेटणार नाही. प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं हे औषध देणारा नेता भेटलेला आहे, ते औषध घ्या, बरे व्हा.
ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांमधून बरे व्हा, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
क्रांती मित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.